नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंधरा जानेवारीला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेले आहेत मकर संक्रांत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण ही मकर संक्रांत जी असते तर ही वर्षातील पहिला सण असतो जो देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व सुद्धा दिलं जातं. या दिवशी गंगेवरती स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतं, तसेच दान केल्यामुळे आपल्या आयुष्यातील इडापिडा ही दूर होत असते आणि त्याचं फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. हा दिवस आपल्या पितरांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात आणि सर्व देवदेवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला तिळाच्या लाडूमध्ये अशी एक वस्तू ही घालायची आहे, यामुळे आपल्याला गुप्त लक्ष्मी प्राप्त होईल, पैशांच्या अडचणी या दूर होतील, आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला पंधरा जानेवारी म्हणजे सोमवारच्या दिवशी आपल्याला सकाळपासून ते रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडे भरपूर पैसा येतो, परंतु पैसा हा आपल्याकडे टिकत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही. आलेला पैसा हा पुन्हा पाण्यासारखा आपल्या घरातून निघून जातो. त्याच उलट कधी कधी कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही, आपल्या नशिबाची साथ आपल्या कष्टाला आणि मेहनतीला मिळत नाही, यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच होत नाही. तर ही लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी, गरिबी नष्ट करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय या मकर संक्रांतीला नक्की करून पहा. वर्षभर तुमच्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तुम्हाला कधीही पैशांची चणचण ही भासणार नाही.
तर तुम्हाला काय करायचं आहे ते पहा, आपल्याला एक पांढऱ्या तिळाचा लाडू बनवायचा आहे. आता संक्रांत आहे, सगळ्यांच्याच घरी तिळाचे लाडू हे बनणार आहेत. जरी तुम्ही विकत आणले तरी सुद्धा तुम्हाला थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. यामध्ये गूळ घालून तुम्हाला एक तिळाचा लाडू तयार करायचा आहे आणि हा लाडू करत असताना या लाडूमध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं घालायचं आहे आणि यानंतर हा तिळाचा लाडू आपल्याला तयार करायचा आहे. यानंतर काय करायचं, एक स्वच्छ तांब्याचा कलश भरून तुम्हाला घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला पांढरे आणि काळे तीळ असे मिक्स करून टाकायचे आहेत. यानंतर हे तांब्यामधलं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे हा कलश तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा तिळाचा लाडू तुम्हाला घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर ना सर्वप्रथम या तांब्यातलं पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपला चेहरा हा उत्तर दिशेकडे असायला हवा. हे पाणी अर्पण केल्यानंतर ना तो लाडू आपल्याला घ्यायचा आहे आणि शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. हा लाडू अर्पण करत असताना आपल्याला मनोमन भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर व्हावं, अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा लाडू तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. काही वेळासाठी आपली प्रार्थना करून झाली की तो लाडू तिथून तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. उचलल्यानंतर तिथे असणाऱ्या एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे. आता दान करताना त्या व्यक्तीला आवर्जून सांगा की यामध्ये मी नाणं घातलेलं आहे किंवा यामध्ये पैसे आहे, त्यामुळे तुम्ही जपून खा, जेणेकरून आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायला जाणार आहे. तर एखाद्या व्यक्तीने ते नाणं चुकून जर गिळलं तर त्या व्यक्तीला त्रास होईल आणि त्याचा आपल्याला पाप लागू शकतं. यामुळे आपल्याला चुकूनही ज्या व्यक्तीला आपण लाडू देणार आहे त्या व्यक्तीला आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये तुम्ही नाणं ठेवलेलं आहे किंवा पैसे ठेवलेले आहे. आता पहा, जर तुम्हाला हा लाडू एखाद्या गरीब व्यक्तीला देणं शक्य झालं नाही तर शिवलिंगावरती हा लाडू ठेवताना तो तुम्हाला फोडून ठेवायचा आहे, त्यातलं नाणं तुम्हाला साईडला काढून ठेवायचं आहे आणि हा लाडू फोडून तुम्हाला शिवलिंगावरती ठेवायचा आहे. जर तुम्ही गरीब व्यक्तीला जर दान करणार असेल तर तो लाडू तुम्हाला तसाच दान करायचा आहे, परंतु सांगताना तुम्हाला त्यामध्ये तुम्ही कॉईन घातलेला आहे हे तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी करायचा आहे. यामुळे बघा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, सोबतच घरातलं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. यानंतर आपल्याला दुसरा उपाय सुद्धा करायचा आहे. दुसरा उपाय जो आहे तर तो सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी, आजारपण दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मूठभर काळे तीळ घ्यायचे आहे. मूठभर काळे तीळ हे घेतल्यानंतर ना सोबतच एक तांब्याचा कलश भरून आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. या दोन वस्तू घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर ना जे शिवलिंग आहे तर त्या शिवलिंगावरती आपल्याला हे तीळ अर्पण करायचे आहे.
परंतु हे अर्पण करताना आपल्याला पाच ठिकाणी अर्पण करायचे आहे. पाच ठिकाणी कोणत्या ठिकाणी अर्पण करायचे आहे ते पहा. सर्वप्रथम आपल्याला त्यातले थोडेसे तीळ जे आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती जिथं गणपतीचं स्थान आहे, श्री गणेशाचं स्थान आहे, तर तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर पुन्हा थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते आपल्याला भगवान कार्तिकेयच्या जागेवरती अर्पण करत आहे, जिथे त्यांचं स्थान आहे तर तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर तिसऱ्या ठिकाणी म्हणजे माता अशोक सुंदरीची जी जागा आहे तर तिथे आपल्याला अर्पण करायचे आहे. यानंतर चौथी जागा म्हणजे जो कटी भाग जो असतो तर त्या जागेवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि पाचवी जागा म्हणजे शिवलिंगावरती म्हणजे महादेवाचं जिथे स्थान आहे तर त्या जागेवरती अशा पाच ठिकाणी आपल्याला हे मुठभर जे काळे तीळ आहे तर ते थोडे थोडे अर्पण करायचे आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती आता दाखवलेलं आहे. याच प्रकारे तुम्हाला या पाच ठिकाणी हे काळे तीळ जे आहेत ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर ना आपण जे कलशामध्ये पाणी घेऊन गेलो आहोत तर ते पाणी तुम्हाला थोडं थोडं त्या तिळावरती अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हाताने नमस्कार करून तुमच्या घरामध्ये जी पण बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल, भरपूर दिवसापासून तुम्ही तिला दवाखाना करत असेल आणि गुण पडत नसेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायचं आहे. तसेच आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी सुद्धा आपण स्वतः आपल्या स्वतःसाठी हा उपाय करू शकतो. आई सुद्धा आपल्या मुलांचे दोष किंवा काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय मुलांसाठी करू शकते. सोबतच पतीची काही अडचण असेल, पतीची प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय बायको आपल्या नवऱ्यासाठी करू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.